माता सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस 3 जानेवारी रोजी असल्यामुळे आणि आमच्या विभागाचं नाव हे देखील माता सावित्रीबाई फुले हे आहे, झोपडपट्टी वसाहतीचं. ह्या वसाहतीमध्ये आम्ही प्रत्येक वर्षी माता सावित्रीबाई फुलेंचा छोटासा कार्यक्रम घेत असतो. सदर कार्यक्रमाला काही महिला उपस्थित राहतात. यावर्षी देखील आम्ही माता सावित्रीबाई फुले यांचा जयंती महोत्सव सावित्रीबाई फुले स्वामी समर्थ मार्गाला लागून आम्ही हा छोटासा कार्यक्रम जन्मदिनी त्यांची जयंती साजरी करण्याकरता घेत आहोत. सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरता आणि माता सावित्रीबाई या बहिष्कृत महिला घटकांसाठी त्यांनी आयुष्य वेचलं, अशा माता सावित्रीबाईंची पहिल्या शिक्षिका माता सावित्रीबाई फुले या महिलांच्या न्याय हक्कासाठी त्यांनी लढाई लढली. गोरगरिबांना पिण्याचं पाणी त्यांचं कार्य होतं. अगदी बहिष्कृत केलेला जो समाज मागासवर्गीय यांना पिण्याचं पाणी हौद खुले केले ते महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई यांचा आम्ही ऋणी आहोत आणि त्या जगात सर्वश्रेष्ठ आहेत. भारतात जर शिक्षण महिलांना मिळालं असेल तर केवळ आज माता सावित्रीबाई फुले यांच्यामुळे मिळालं आणि म्हणून आम्ही त्यांचे फार ऋणी आहोत. आणि आजचा जो कार्यक्रम आहे 3 तारखेचा तो यशस्वी करण्याकरता तमाम या ठिकाणच्या बहुजन समाजाने या कार्यक्रमात उपस्थित राहावं हीच माझी विनंती आहे.